नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मुस्कान आणि सौरभची हत्या जिथं झाली, मुस्कानने केली त्याच्या बायकोनं, ते मेरठ उत्तर प्रदेशमधलं गाव, त्याच ठिकाणी दुसरी बी घटना घडलेली आहे बघा. आणि घटना खूप दिवसापूर्वी नाही, 5-6 दिवसापूर्वीची गोष्ट आहे. तर राज्य उत्तर प्रदेश, जिल्हा मेरठ आणि तिथलं पोलीस स्टेशन आहे भैसूम आणि गाव आहे अकबरपुरा. त्या घडलेली घटना आहे. सकाळच्या पहाटेच्या 5 वाजता अनिकेत नावाचा मुलगा आपल्या बापापाशी म्हणजे अमित कश्यपपाशी गेला आणि त्याला उठवायचा प्रयत्न केला. तर त्याने चादर काढली तर तिथं साप होता जो त्याच्या बापाला चावत होता. पोरगं वरडलं. पोरगं वरडल्यानंतर त्याची बायको रविता, बायकोचं नाव रविता, ती आली. तिनं बघितलं साप चावतोय. ते परिवारातील सर्वजणांनी कालवा झाला, शेजापाजारची माणसं गोळा झाली आणि सर्वांनी बघितलं त्या हाताला साप चावतोय, मग त्याला दवाखान्यात न्यायला. आणि मग तो साप पकडणारा आला, तिथं बोलवलं तर त्यांनी साप बघितला तर तो साप चावायसारखा नव्हता. त्याचा दात, सापाला दातच नव्हता. तो माणूस म्हणला तिथल्या गाववाल्यांना, म्हणला जे सर्पमित्र की हा साप चावून मरणं शक्यच नाही म्हणला, ह्याला दातच नाहीत आणि साप असा नाही पण की चावून माणूस मरल, चावायसारखा नाहीच. मग नेलं त्याला दवाखान्यात, गावातलं जवळच, तिथं काय डॉक्टरांनी घेतला नाही. नंतर त्याला जिल्ह्याच्या ठिकाणाला नेलं, तोपर्यंत तिथल्या डॉक्टरांनी सांगितलं हा मृत घोषित केलं बघा, मेलेला आहे आणि बॉडी घरी लावली. पण त्या डॉक्टरांनी सांगितलं पोलीस स्टेशनला फोन करा आणि पोलीस आली बघा. डॉक्टरांनी पोलिसांना सांगितलं की हा साप चावून मरण्याची शक्यता तर कमी आहे म्हणला. साप चावण्याचं लक्षण आहेत काहीच नाही, तर अंग निळं पडणं किंवा तोंडाला फेस येणं. तुम्ही मला पूर्ण तपास करा, मला तर काय वाटत नाही साप चावला आहे म्हणून. मग पोलिसांनी बॉडी पोस्टमार्टमला नेली. जी घरी दिली ते अंत्यसंस्काराला ती आधी बॉडी नेली. त्यांचं पोस्टमार्टम झालं, बॉडी दिली. बायको खूप वरडायची, घरातली खूप वरडायची, 2 लहान मुली एक मुलगा, असं त्या अमितचा परिवार होता. आणि खूप गरीब परिस्थिती होती त्याची. बाथरूममध्ये फरशा बसत आहेत ना, तो बसवणारा मिस्त्री होता, फरशा बसवून आपल्या परिवाराचा गुजारा करत होता. तर मेल्यानंतर पोलिसांनी रिपोर्ट आला बघा. तर पोस्टमार्टममध्ये लिहिलं होतं गळा दाबून श्वास बंद झाल्यामुळं मृत्यू, साप चावल्यामुळं मृत्यू झाला नव्हता, असं त्या पोस्टमार्टमच्या रिपोर्टमध्ये कळलं. कळलं की पोलिसांपुढं मोठं आव्हान होतं की आता खुनी शोधून कसा काढायचा. पोलिसांनी तिथं यंत्रणा फिरवली बघा विचारपूसीची गावात. साध्या वेशात पोलिसं गेली, त्यांनी विचारलं कसं काय, आणि त्या अमितचा भाऊ आणि त्याचा चुलता राजू आणि भाऊ दोघं जण बोलवून घेतली पोलीस स्टेशनला. तर ते दोघं म्हणली आमचं काय सुद्धा नाही मला, म्हणली आम्ही भांडणं केली नाही ती, त्याच्या बायकोची आणि त्याची रोज भांडणं व्हायची म्हणला, तुम्ही त्याच्याशी विचारपूस करा. मग उचलली बघा रविता. रविता उचलली की निबार हाणली पोलिसांनी. पोलिसांची ट्रीटमेंट असते बघा, माणूस पोपटावाने बोलायला लागतो. मग हाणली की तिनं गुन्हा कबूल केला, हो म्हणले मीच मारलं त्याला. मग कसं मारलं काय मारलं, तिनं जी पोलिसांना टोरी सांगितली, जी घटनाक्रम सांगितला ते तुम्हाला मी आता सांगते. गोष्ट किंवा घटना खूप हादरवणार आहे. आणि ह्यात एकट्याच रविताचा दोष होता का तिच्या नवऱ्याचा बी होता, ते आपण या गोष्टीतून बघूया. तर म्हणली एक वर्षापूर्वी त्यांचा मित्र म्हणजे अमरजीत घरी यायचा कधी कधी त्यांना न्यायला. दोघंजण टाईल फरशी बसवायचे. अमरजीत सिंग हे होता असा त्याच्यासारखा फरशी बसवणार होता. मग दोघं फरशी बसवायला जायची संग, मग ते आधी यायचा बनली, आमची ओळख होती. पण त्यांनी माझा नंबर घेतला अमरजीत सिंगने की अमितचा फोन लागत नाही, फोन नाही लागल्यावर तुमचा नंबर द्या एक. मग म्हणजे मी माझा फोन नंबर दिला. आमचं पहिलं नुसतं बोलणं चालायचं, कधी कधी तो फोन करायचा आला का कुठं गेला आहे म्हणून. पण एक दिवशी म्हणली मी खूप दुःखी असले तरी आवाज ऐकला आणि त्याने विचारलं वहिनी काय झाले. ते हिंदी बोलते ती पण मी तुम्हाला मराठीत सांगते. त्यांनी भाभी म्हणायचा, म्हणला भाभी काय झालं आहे, म्हणजे हिंदीत भाभी बोलते ती पण तुम्हाला मराठीत सांगते, वहिनी काय झाले. तर म्हणली मी सांगत नव्हते, पण त्यांनी विचारून विचारून घेतले. मी सांगितलं की त्यांनी खूप मला मारले तिच्या नवऱ्याने अमितने. का मारायचा तुम्हाला सांगते, छोट्या छोट्या कारणावरून तिला मारायचा. ते बी अशी मारत नव्हता, उघडी सगळी पूर्ण उघडी करून तिला मारायचा, मानसिक त्रास द्यायचा, शिव्या द्यायचा घाण घाण नवरा. त्याला वाटायचं आता दोन मुली एक मुलगा आता कुठे जाते, मी कसं जर तिला सांभाळलं तरी. ही झाली बघा पहिली अमितची चूक, की जो त्याला वाटायचं ही सगळी प्रॉपर्टी माझीच, बायको माझी, मी ना माझ्या नावावर केलेली प्रॉपर्टी आणि ती कुठं जाऊ शकत नाही मला सोडून. त्या प्रॉपर्टीनं तुझा कसा गेम वाजवला अमितला बघ म्हणा पुढं. मग तिला खूप मानसिक बी त्रास द्यायचा आणि शारीरिक बी त्रास द्यायचा, छोट्या छोट्या कारणावरून दोघांची भांडणं, नवरा बायकोची भांडणं होते ती, पण त्या भांडणाला बी काय मर्यादा असते त्या, रुसवा फुगवा ठीक आहे, पण इथपर्यंत भांडणं उघडं नागडं करून हाणण्यापर्यंत हे त्या अमितचं बी चुकत होतं. आणि तिला मान सन्मान किंवा नात्यात एकामेकाला इज्जत देणं महत्त्वाचं असतं, त्या अजिबात बायकोला इज्जत देत नव्हता. बायकोला न इज्जत दिल्यामुळे खूप घटना घडते ते बघा. बायकोला न इज्जत दिल्यामुळे, न तिचा मान सन्मान केल्यामुळे, तिला नीट न जपल्यामुळे, तिला छोट्या छोट्या गोष्टीवर कुत्र्यासारखं मारून जमत नसतं. थोडं शांततेत आणि थोडं संयम आणि नाते दोघांना कुठे बी टिकलेली पाहिजे, ती एकीकडनं काहीच होऊ शकत नाही. मग त्याला विषय लांब चालला. तिनं त्याच्या मित्राला अमरजीत सिंगला सगळी त्यांनी हाणलेलं का हाणलं कसं भांडणं सगळी सांगितली. मग मला बरोबर रडू नका, जाऊ द्या मी त्याला समजवतो, असं तसं करत करत ह्यांचं आधी बोलणं चालू होतं. काही दिवसांनी त्यांचं दोस्ती झाली आणि दोस्तीनंतर काही दिवसांनी त्यांचं प्रेम झालं, प्रेम चालू झालं. प्रेम चालू झालं 6 महिन्यानंतर आणि पुन्हा त्यांनी पुढच्या 6 महिन्यात जेव्हा भेटेल तेव्हा वेळ कुठं चान्स मिळतो तिथं दोघांनी शारीरिक संबंध करायला सुरुवात केली, अमरजीत सिंगनी आणि ह्या रविताने. हिला अक्कल नाही, दोन मुली एक मुलगा. मग हिला लागली मजा यायला. हिला मजा वाटायला लागल्यावर चोरून चोरून त्या अमितलाही सगळं कांड करायची. आणि एक दिवस बघा भरली पायली, पायली भरली की माहिती आहे तुम्हाला सगळं संपतं. की त्या अमितला कुठून कळलं आणि कसं कळलं हे माहिती नाही, पण ह्या दोघांचं शारीरिक संबंध आहे चालू त्या अमितला कळलं बघा. कळलं की त्यांनी तिला जाब विचारायला सुरुवात केली आणि त्याला बोलवलं अमरजीत सिंगला, तिच्या बॉयफ्रेंडला. आणि त्याला 13 टाकं इथं हाताला, त्या अमितने त्याला हाणल्यामुळे इथं 13 हाताला टाकं पडलं. हाताला टाकं पडल्यानंतर तो घरी बी आल्यावर सारखा म्हणायचा त्याला मारूनच टाकतो म्हणायचा. ही रविता सगळं बघायची. मग हा रविताचा जीव गुंतला होता अमरजीत सिंगवर. तो तिला प्रेम द्यायचा, मानसिक आधार द्यायचा, शारीरिक संबंध. मग हिनं केला पण अमरजीत सिंगला आणि म्हणले आपण ह्याचाच काटा काढू. ह्याचाच काटा काढू म्हणल्यानंतर त्यांनी दोघांनी प्लॅन आखला. प्लॅन असा आखला की आपण मारलेलं तर कळलं नाही पाहिजे, ह्याची मृत्यू नैसर्गिक झाला पाहिजे असं त्यांनी सांगितलं. मग त्यांनी यूट्यूबवर सर्च करून साप साप चावल्याने ह्याचा, साप दंश झाल्याने ह्याचा मृत्यू होईल असं त्यांनी केलं. ह्यांनी जाऊन एक गारुड्याकडनं साप विकत आणला. तर तुम्हाला माहिती आहे गारुडीत आपल्यापाशी साप ठेवताना विषारी साप ठेवत नाही, ते त्याचा दात काढतात का तर त्यांना त्यांच्या गारुड्यांना बी साप चावायचा धोका असतो. मग ह्यांनी गारुड्याकडनं साप आणला विकत जाऊन आणि 13 एप्रिलच्या रात्री 11-12 वाजता तो बेडवर आज झोपला होता. तिनं तो प्रियकर याची वाट बघितली, आलं की दोघांनी त्या प्रियकरांनी त्याच्या तोंडावर उशी दाबून गळा आवळून मारलं. हिनं पाय धरला नवऱ्याचं खाली आणि घरातली माणसं अजून ते त्याचं वडील होतं, अमितचं वडील होतं, घरात लेकरं होती, ह्यांना कुणाला कानोकान खबर नाही, झोपेत आवाजसुद्धा येऊन दिला नाही तोंडाचा, वरडल्याचा, तोंडा उशी धरली होती. मी आला की त्याला बाहेर बाजावर अंगणात आणून, त्यांच्या तिकडं तसला वाडा असतो बघा, जुन्या मॉडेलचं वाडं, तसल्या वाड्यात त्याला बाहेर बाजावर आणून झोपवला आणि बाजावर त्यांनी त्या पेटीत आणलेला साप हातापाशी ठेवला. ठेवल्यानंतर ह्याचा तर आधीच मृत्यू झाला होता, गळा दाबून आणि तोंड दाबून. हा निघून गेला आणि हिनं झोपायचं सोंग केलं. आणि सकाळ पोराला लावलं बापाला उठवायला, जा पोराला म्हणजे बापापाशी झोप जा. पोरगं नेमकं गेलं बघायला की त्याला दिसलं की बापाला साप चावतोय. त्याने वरडलं की तिथनं पुढं त्याला दवाखान्यात न्यायला. तर अशी घटना घडली. आता हिला जेल होणार. अमरजीत सिंग बी पकडला बघा पोलिसांनी, पोलिसांचं खूप खूप कौतिक. तर दोघांना बी जेलमध्ये, आणि ही त्या जेलमध्ये जाणार आहे मेरठमधल्या, जिथं पहिलीच मुस्कान बसलेली आहे बघा. आता दोघी एकामेकीला आता गप्पा मारत बसलेला, हिनं कसा मारला तिनं कसा मारला, बस आता म्हणा टाळ्या वाजवत, लेकरं बी नाही, नवरा बी गेला. आणि थोड्याशा अल्पशा सुखासाठी बघा अल्पशा शारीरिक सुखासाठी, शारीरिक मानसिक सुखासाठी ह्यात अमितचं बी खूप चुकलं. तिच्या नवऱ्याचं जो मिळाला त्याचं असं चुकलं की तिला शिवीगाळ न करता तिच्यासोबत भांडणं का होते ती या गोष्टीचा विचार थोडा केला पाहिजे. तिला जर किंमत दिली असती, तिला जर मान सन्मान दिला असता, तिला शारीरिक त्रास दिला नसता, तर हिनं ही इतकं मोठं पाऊल उचललं नसतं. आणि चुकी त्याची बी नाही, चुकी ह्याची बी होती. काही महिन्यापूर्वी, काही दिवसापूर्वी आयुष्यात आलेल्या व्यक्तीसाठी 11 वर्षाचा संसार हिनं 11 वर्षासोबत नवऱ्यासोबत घालवलेला मोडला. तो फरशी बसवायचाच होता आणि हिला कमवून आणून सुखाचा तिला चार घास चारत होता. हे असं आजकालचं बघा, नवरा बायकोच्या नात्यात एकामेकाबद्दल प्रेम आणि एकामेकाबद्दल माया, एकामेकाबद्दल सन्मान. सन्मान नात्यात, कोणत्याही नात्यात शारीरिक संबंध डायरेक्ट महत्त्वाचा नसतो. एकामेकाच्या मनाला समजून घेतलं पाहिजे. एकामेकाला त्रास कुठं त्रास होतोय तिथं पार्टनरने त्याला साथ दिली पाहिजे. व्हिडिओतून काय घेता आलं तर घ्या. व्हिडिओ खूप वाईट घडलेला आहे बघा. तर तुम्ही आपल्या चॅनलला लाईक बी करत नाही, सबस्क्राईब बी करत नाही. जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.